चंद्रपूर विमानसेवेच्या नव्या युगाची पायाभरणी, आमदार सुधीर मुनगंटीवार यांचा केंद्र सरकारकडे पाठपुरावा. चंद्रपूर जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने आणि विदर्भातील औद्योगिक, पर्यटन व आर्थिक प्रगतीच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण पाऊल माजी मंत्री तथा आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी उचलले आहे. केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री किंजरापू नायडू यांना पत्र लिहित आमदार मुनगंटीवार यांनी चंद्रपूर येथील मोरवा विमानतळाला उड्डाण योजनेमध्ये समाविष्ट करण्याची मागणी केली आहे. तसेच चंद्रपूरहून पुणे, मुंबई आणि दिल्ली अशा प्रमुख महानगरांसाठी विमानसेवा सुरू करण्याची विनंती केली आहे. चंद्रपूर जिल्हा हा राज्यातील सर्वाधिक कोळसा, वीज, पेपर, सिमेंट आणि बांबू उद्योगांचा केंद्रबिंदू आहे. परंतु हवाई संपर्काचा अभाव असल्याने या भागातील नागरिक, उद्योजक, अधिकारी तसेच परदेशी पर्यटक यांना नागपूर व इतर शहरांवर अवलंबून राहावे लागते. चंद्रपूर हा जिल्हा ताडोबा व्याघ्र प्रकल्प, वनपर्यटन, धार्मिक स्थळे व औद्योगिक प्रकल्पांसाठी देशविदेशातील पर्यटकांचे आकर्षण केंद्र बनले आहे. अशावेळी विमानसेवा सुरू झाल्यास स्थानिक अर्थव्यवस्थेला नवा वे नवा वेग मिळेल, पर्यटन व गुंतवणूक वाढेल आणि नव्या रोजगाराच्या संधी निर्माण होतील, त्यांनी असे पत्रात नमूद केले आहे. चंद्रपूरसाठी लघु प्रवासी विमानसेवा ही केवळ वाहतुकीची सोय नाही, तर विकासाच्या नव्या युगाची सुरुवात आहे, अशी विनंती त्यांनी केंद्र सरकारकडे केली आहे.